एका विवाहित महिलेनं स्वतःला संपवलं आणि त्यामागचं कारण ठरलं घरातल्या मुंग्या. ही घटना घडली आहे तेलंगणामध्ये. पंचवीस वर्षांची चिंदम मनीषा आपला पती श्रीकांत आणि लहान मुलीसोबत मंचेरियल सिटीत राहायची. चार नोव्हेंबरच्या दिवशी मनीषा घरी एकटीच होती. जेव्हा श्रीकांत घरी परतला तेव्हा त्याला गळफास घेतलेला मनीषाचा मृतदेह दिसला. मनीषाच्या मृतदेहाजवळ एक नोट सापडली, ज्यामध्ये तिने हाय श्री, मी या मुंग्यांसोबत राहू शकत नाही, बाळाची काळजी घ्या असं लिहिलं होतं. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार मनीषाला लहानपणापासूनच अँट फोबिया होता. त्याबद्दल तिचं काउन्सिलिंग सुद्धा झालं होतं. चार नोव्हेंबरला मनीषा एकटीच घराची साफसफाई करत होती, तेव्हाच तिला मुंग्या दिसल्या आणि तिने असं पाऊल उचललं असावं असं इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरचं म्हणणं आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मनीषाला मायरमेकोफोबिया हा मेंटल डिसऑर्डर असू शकतो, ज्यात व्यक्तीला लहानपणापासूनच मुंग्यांसारख्या कीटकांचा फोबिया मनात बसतो. मग ते अशा टप्प्यावरती पोहोचतात जिथं ते मुंग्यांचा प्रतिकार करू शकत नाहीत. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीसारख्या उपचारांनी असे डिसऑर्डर कंट्रोलमध्ये येऊ शकतात, पण भीती जर जास्तच खोलवर रुजली असेल तर ती जीवावरतीही उठते. मनीषासोबत तसंच घडलं.